हाय, आम्ही चाललोय पालखीला.
बोला, इकडे बघ.
बघू शकता मित्रांनो, पालखी.
Hello guys, welcome back to our channel. तर आज आम्ही चाललो आहे पालखीला. आमच्या इथे हडपसरमध्ये येणार आहे पालखी. तर आम्ही चाललो आहे आता पालखीला. तर आम्हाला जाता जाता एक असा सीन बघायला भेटला, तर तुम्ही पुढे बघा. आता आम्ही पोहोचलो हडपसरमध्ये. तर आम्ही गाडी पार्क करून इथून चाललो आहे चालत. तर तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये भांडणं चालू होती. इथे तर बघा खूप सारी गर्दी आहे. आता पालखी येईल, मग मी तुम्हाला पालखी दाखवते. मी व्हिडिओ कंटिन्यू बघा.
ए आई, तिकडं असेल ना पण पालखी? आपण तिकडेच जाणार आहे ना? हा, मग मी काय म्हणते, दुसरी पालखी येसपर्यंत थांबू इथं.
उन्हानंतर चालू.
अहो, दुसऱ्या पालखीचं दर्शन नाही भेटणार.
कुठं सासवडला जायचं का? सासवडला जायचं. हा, घाटात पायथ्याला जायचं, पायथ्यापर्यंत जायचं, पायथ्यापासून
वाटतच ही ही लोणी पासून येऊन पायथ्याला इथं कशी थांबती सासवडला दुसरी पालखी?
तुकाराम महाराजांची ना बापदेव घाटात.
हा हा.
महाराज, व्हिडिओ मध्ये काहीतरी बोला. बापदेव घाटातलं पालखी येते सासवडपर्यंत.
गोलू, हाय कर, हाय कर, हाय कर.
आज एकटाच पळायला लागला या.
पप्पा ना हा ना राव. हाय, आम्ही चाललोय पालखीला आणि आमचे पप्पा पळतायत पुढं. ते बघ गोलिया. ए, तुला काय घेतलं गोलू? नको बाई.
बोला बोला.
ए, थांब, गोल्या लावायचं ना.
आता लावता अष्टक. त्या बारक्याला लावा.
तुला पण लाव ना.
बोला इकडे बघ.
थांब ना, लावू दे.
मला फुल लावायचं होतं. फुल नाही का?
ओय, तुम्ही लावा ना.
नको.
एक फोटो काढ. नाही त्याला हे. लावायचा? ए पप्पा कुठे आहे ना भाऊ? ह्याला पण लाव. गाईज, आता आपण आहे ना एक एक करून सगळ्यांना विचारू की आपण कुठे चाललोय. मम्मी, आपण कुठे चाललोय? नाना, आपण कुठे चाललोय? नाना, सना, कुठे चाललोय आपण? बोल. तुम्ही पण या दर्शनाला. बघा, आमचा नानू म्हणतो तुम्ही पण या दर्शनाला. बघा पालखीची किती गर्दी. आणि मी असा टिक्का लावलेला आहे.
आम्ही जाणार इथनं सासरवाड्यापर्यंत चालत.
आम्ही चाललोय सासवड पर्यंत चालत.
नाही, कमीत कमी 28-30 किलोमीटर एवढं चालायचं आम्हाला.
28 किलोमीटर आम्ही चालणार आहोत. पुढे बघ ना. बघा, इथं पालखी आलेली आहे.
माऊली मागासवर्गीय पुरुष समाज संस्थेच्या वतीने माऊलींच्या रथावर पुष्पवृष्टी करण्यात मागासवर्गीय समाज वतीने माऊलींच्या रथांवर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. चला माऊली, या माऊली, त्यांना चला, या माऊली. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या मागास.
बघू शकता मित्रांनो, पालखीला किती गर्दी आहे आणि तुम्ही पण पालखीचे दर्शन घ्या, खूप मजा येते. तुम्ही पण दर.
तर आत्ताच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता इथून जाणार आहे सासवड घाटापर्यंत चालत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की एन्जॉय करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही माझी
तुम्ही बस व्हिडिओ वॉच करता पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही. आता लाईक.
बघा इथे एक छोटा बाळ असं.
आम्ही पालखीला नाही आलो आणि संपत्तीला गोळा करायला आलोय. नाना, बघू काय काय तुझ्याकडे. ए नाना, एवढं सामान जमा केलेलं आहे.
आम्ही थांबलेलो आहे, तर पाय दुखत आहे, तर इथं सगळे बसले.
माझ्या पायाला आली इथं अशी फोड, तर खूप त्रास होतोय मला. आम्ही निघालेलो आहे सासवड घाटाकडं. तर आपण भेटू सासवडमध्ये पालखीच्या दर्शनाला. हे बघा, ही ईडी गँग सगळी, हे ईडी गँग. थांबा जरा, मी तुम्हाला परत ऍड करते.
इथं आता पालखीवरती फुलांचा वर्षाव होणार आहे, तर ते पालखीची वाट बघताय ते. आता पालखी आल्यानंतर त्याच्या पालखीच्या वरती फुलांचा वर्षाव होणार, खूप छान वाटतं.
आता घेतलेला आहे मॅडमने स्टॉप, कारण की मॅडमला लागलेला आहे भूक आणि मॅडम कशा बसल्यात.
आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमच्या घरचे सगळे थकलेत, मग आम्ही सासवडमधनच घरी चाललो. आलेला आहे कंटाळा.
फायनल फिरून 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 आता चाललो आम्ही घरी. सगळ्यांच्या बॅटरी झालेले लो, कारण की एवढं चाललो आहे सकाळी 8, 8:30पासनं. आता किती टाईम झाला आहे? कमीत कमी 3, 3:30 झाल्यात
3:30, 3:30 झाले आणि पाऊस आता पडायला लागलाय उन्हामध्ये.
उन्हामध्ये. काय सांगा मित्रांनो,
कसं करायचं?
कमीत कमी 20-25 किलोमीटर चाललो असतो ना आम्ही तिथं. फायनली आता सासवड घाटापासून परत चाललो घरी, ते बी चालतच, कारण इथं काय गाडीचं ऑप्शन नाही आता.
मला आता येते रडायला, माझे पाय लागले दुखायला.
चला भेटूया आपण आता.
भेटू आपण घरी गेल्यावर. बाय.
फायनली फुरसंगमध्ये बी पोहोचलो आम्ही जाताना. फायनली सगळ्यांची कंडिशन बघा तुम्ही, थकलेलं आहे सगळे चालून. या युट्यूबवर बघा.
हो ना, ते भूत चावलंय ना त्याने अजून त्रास.
<laughs> चला मित्रांनो, आता भेटूया पुढे. Bye bye.
आता आम्ही खूप थकलेलो आहे.
फायनली आम्ही आता हडपसरला पोहोचलेलो आहे, इथनं चाललेलो आहे घरी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला बाय.